नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गेले तीन चार दिवस मी प्राईम पॉईंट केलेला नाही आहे. मला काही मेसेजही आले की तुम्ही दिसत नाही आहात, पण सध्या मूड महानगरांचा असा एक आमचा सगळा दौरा सुरू आहे आणि या दौऱ्यामध्ये मग आपण प्रत्येक महापालिका, ज्या एकोणतीस महापालिका आहेत, अर्थात सगळ्या काही कव्हर होणार नाहीत, पण त्यातल्या काही महापालिका आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. कोल्हापूर झालं, कोल्हापूर तर माझी सहकारी गौरी जी आहे तिनं कोल्हापूर कव्हर केलं. आता मी पुण्यात आलोय. आता काय होतंय की थोडंसं महापालिकांचा सगळा थोडासा स्टडी करावा लागतो, लोकांशी बोलावं लागतं, तिकडचे जे स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्याकडनं काय वातावरण आहे हे समजून घ्यावं लागतं. त्यामुळे एक तीन चार दिवस मी नव्हतो. आजपासून पुन्हा एकदा आपला प्राईम पॉईंट सुरू होईल. आज प्रथमतः आपण पुण्यावर बोलणार आहोत. पुण्यामधलं सध्याचं वातावरण काय आहे? आता तुम्हाला तर अगदी पहिल्यापासूनचं सगळं हिस्ट्री काही मी सांगत बसत नाही, पण पुण्यामध्ये कॉम्बिनेशन्स जर आपण बघितली तर पुण्यामध्ये दोन राष्ट्रवादी, शरद पवार गटा गट आणि अजित पवार गट दोघंही एकत्र आलेले आहेत. दोघांमध्ये युती झालेली आहे. श अजित पवार गट राष्ट्रवादी जी आहे ती एकशे अडतीस जागा लढवतीये, तर शरद पवार गट जो आहे तो काही बेचाळीस त्रेचाळीस अशा जागा लढवतोय. अर्थात एकूण एकशे सदुसष्ट जागांसाठी खरं तर लढत होणार आहे. पण या दोघांची बेरीज केली तर सोळा जा उमेदवारांनी ती वाढतीये, म्हणजे सोळा जागांनी ती वाढतीये. याच्यामध्ये गंमत अशी आहे की काही ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात येणार आहेत, अशी काही स्थिती पुण्यातली आपल्याला बघायला मिळते. दुसरं दुसरीकडे जर आपण बघितलं तर भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढतीये. जे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला वाटलेलं होतं की दोघांमध्ये युती होईल, पण ती काही झाली नाही. त्याच्याबद्दलही आपण थोडंसं विस्तृत नंतर बोलू. त्यानंतर महाविकास आघाडी जी आहे म्हणजे काँग्रेस, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेना आणि मनसे हे तिघं मिळून एकत्र आहेत. अगदी थेट मनसे ही काँग्रेस आणि शिवसेनेबरोबर नसली तरी शिवसेना ठाकरे गटाबरोबर ती सपोर्टिव्ह आहे, म्हणजे तिघही एकत्र आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचबरोबर आप स्वतंत्र लढतंय, वंचित स्वतंत्र लढतंय, एम I am जे आहे ते स्वतंत्र लढतंय. त्यामुळे जी तिरंगी लढत वाटत होती ती तिरंगी न राहता आता बहुरंगी लढत ही पुण्यामध्ये आपल्याला बघायला मिळतीये. आता सगळी गंमत काय आहे ही आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात. पहिलं चित्र मी स्पष्ट करतो. एक ते म्हणजे की निवडणुका जाहीर झाल्यानंतर आणि उमेदवारी अर्ज वाटप होईपर्यंत एकूण पुण्यातलं जर वातावरण बघितलं तर पुण्यातलं वातावरण हे भाजपसाठी खूप फेवरेबल आहे असं बोललं जात होतं, कारण एक तर मुळामध्ये दोन हजार सतरापासून महापालिकेवर भाजपची सत्ता आहे.
पण जसं ही सगळी परमिटेशन कॉम्बिनेशन्स बदलली, दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या, इकडे शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भाजपचं काही सूत जमलेलं नाही आहे, तिकडे विकास आघाडी शरद पवारांना सोडून एकत्र आलेली आहे आणि मग वंचित आणि आप आहे. या सगळ्या कॉम्बिनेशन्समुळे काय झालंय माहिती का, की भाजपचं या वेळेला जे काही सहजतेने आपण येऊ असं जे काही भाजपला वाटत होतं तसं आता चित्र राहिलेलं नाही. आता भाजपसाठी पुण्यातली देखील ही निवडणूक ही तशी अवघड बनलेली आहे. याची कारणं काय आहेत तीही आपण आधी शोधूयात. आणि दुसरं, आता राष्ट् दोन राष्ट्रवादी एकत्र का आलेले आहेत, तर आधी तुम्हाला मी सांगतो की दोन म्हणजे काका आणि पुतणे एकतर एकत्र येणार, या दोन राष्ट्रवादी एकत्र मर्ज होणार, पहिल्यासारखी एक राष्ट्र राष्ट्रवादी होणार अशी सगळी चर्चा झाली. पण मग नंतर या दोघांमध्ये युती करायचं ठरलं, परंतु मग चिन्हावरनं कुठेतरी बिनसलं की अजित पवार अडून राहिले की तुम्ही घड्याळ या चिन्हावरच युती करा, मग ते काही शरद पवार गटाने मान्य केलं नाही आणि असं वाटलं की आता दोन राष्ट्रवादी काही एकत्र येत नाहीयेत. पण मध्येच तुम्हाला माहिती आहे की अदानी येऊन गेले बारामतीमध्ये आणि तेव्हा सगळं पवार कुटुंबीय एक झालं आणि त्याच्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी अजित पवारांनी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादींनी हे घोषित करून टाकलं की पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही दोघं युती म्हणून लढतो आहोत. हे एक चित्र, याच्या मागची बॅकग्राऊंड मी तुम्हाला सांगितली. आता शिवसेना शिंदे गट आणि भाजप युती होईल असं वाटलं, पण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटचा क्षण म्हणजे कुठपर्यंत, तर तीस तारखेला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती, म्हणजे तोपर्यंत उमेदवारांना एबी फॉर्म वाटून त्यांनी आपली उमेदवारी अर्ज हा भरणं अपेक्षित होता. पण एकोणतीस तारखेच्या रात्री अक्षरशः मध्यरात्रीपर्यंत बैठका चालू होत्या, मुंबईत चालू होत्या, पुण्यामध्ये चालू होत्या. शेवटी शिवसेना शिंदे गटाने असं ठरवलं की आपली युती काही होऊ शकत नाहीये आणि आपण ही युती तोडतो आहोत हे आपण जाहीर करून टाकूयात. तसं पत्रकारांना बोलवलं गेलं, मध्यरात्री पत्रकार सुद्धा आले आणि आता घोषित होणार एवढ्यात मुंबईवरनं म्हणजे वरच्या लेवलवरनं फोन आला की आता काहीही घोषित करू नका, त्यामुळे ते थांबलं, पत्रकारांना परत पाठवण्यात आलं. नेमकं काय घडलं हे पत्रकारांनाही कळलं नाही, पण दुसऱ्या दिवशी सगळा उलगडा झाला. एक जागा जी आहे आबा बागुलांची, सहकार नगर या भागातली जी जागा आहे, या भागावरनं या जागेवरनं एक तर तिढा होता. दोन गोष्टीवरनं तिढा होता. एक म्हणजे धंगेकर, धंगेकरांचं आणि भाजपचं तुम्हाला माहिती आहे काही झालं तरी सूत जमत नाहीये आणि ते अगदी पोटनिवडणुकीपासूनच जमत नाहीये जी पुण्यामध्ये झालेली होती. धंगेकरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये, आता धंगेकरांचा मुलगा उभा आहे, धंगेकरांच्या मुलाला कुठल्याही परिस्थितीमध्ये पाडायचं हा भाजपचा विचार आहे. आणि धंगेकरांकडनं जर आपण बघितलं तर भाजपला जितकं म्हणून या निवडणुकीमध्ये बदनाम करता येईल, जितकं म्हणून भाजपच्या विरोधामध्ये बोलता येईल त्याची एकही संधी हे धंगेकर सोडताना दिसत नाही आहेत. त्यामुळे ही युती न होण्यामागचं एक धंगेकर कारण आहे. आणि दुसरं म्हणजे सहकार नगरमध्ये जे आबा बागुल आहेत, जे काँग्रेसमधनं शिवसेनेमध्ये आलेत. आता आबा बागुल त्या मतदारसंघातनं हे पहिल्यापासूनच आहेत, ते तिकडे विजयी उमेदवार आहे राहिलेले आहेत. त्यामुळे पण भाजपचा जो कॅन्डिडेट आहे तो तिकडनं माघार घ्यायला तयार नव्हता आणि भाजपही ती जागा सोडायला तयार नव्हती. त्यामुळे शेवटी वरनं असा आदेश आला की आबा बागुलांना तुम्ही आत्ता माघार घ्यायला सांगा, त्यांना एक आश्वासन सुद्धा द्या की आम्ही तुम्हाला स्वीकृत नगरसेवक म्हणून नंतरच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला करून घेतो. पण या गोष्टीला शिवसेना शिंदे गटांनी मान्यता दिली नाही, ती आबा बागुलांनी दिली नाही आणि शिवसेनेतला जो काही सगळा कार्यकर्ता पदाधिकारी आहे ते याला मान्य नव्हते आणि तिकडे खऱ्या अर्थाने ती युती तुटली. आणि खोटं वाटेल की सकाळी सकाळी पहाटे ए बी फॉर्म सगळे पुण्यामध्ये आले आणि मग जसं ज्याला वाटेल तसे ते ए बी फॉर्म वाटण्यात आले. आता एक स्थिती आहे की शिवसेनेकडे शिवसेनेचं इतकं प्राबल्य पुण्यामध्ये पुण्यामध्ये आहे का? अगदी एकसंध शिवसेना होती तेव्हा सुद्धा पुण्यामध्ये इतकं शिवसेनेचं प्राबल्य नव्हतं. आता तर काय दोन शिवसेना आहेत, त्याचे दोन तुकडे झालेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाचा विचार केला तर जास्तीत जास्त वीस ते पंचवीस जागा ह्या ते लढवतील आणि येणाऱ्या जागा किती आहेत तर पंधरा ते सतरा जागा येऊ शकतात, अशी एकूण पुण्यातली शिवसेनेची स्थिती आहे. मजबूत स्थिती कोणाची आहे तर ती भाजपची आहे. भाजपनी मागच्या वेळेला आपण जर बघितलं काहीतरी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी जागा या भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे भाजपच्या दृष्टीनं असं वाटतंय भाजपला की ही निवडणूक आपल्याला सोपी आहे. आता ही युती तुटण्यामागचं आणखीन एक कारण आणि अत्यंत ते महत्त्वाचं म्हणजे आबा बागुल आणि धंगेकर यांच्याही पेक्षा ते महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे पुण्यासाठी जो भाजपचा एक सर्वे आला त्या सर्वेमध्ये भाजपला असं मांडण्यात आलेलं आहे त्या सर्वेमधून की भाजपच्या ज्या हक्काच्या त्र्याऐंशी जागा आहेत या त्र्याऐंशी जागा कुठेच जाणार नाहीत, त्या भाजप बरोबरच राहतील, त्या जागेंवर भाजपचे उमेदवार निवडून येतील. आता जर का त्र्याऐंशी जागा निवडून येणार असतीलच तर याचा अर्थ आपण बहुमताच्या बहुमताला आलो. मग बहुमताला जर आपण असेही येत असू तर मग आपल्याला शिवसेनेची गरज काय आहे? एक लक्षात घ्या, भाजप अत्यंत धूर्त आहे. जिथे भाजपला गरज आहे शिवसेनेची तिथे भाजपनी शिवसेना ठाकरे गटाबरोबर एकनाथ शिंदे गटाबरोबर युती केलेली आहे. ती युती कुठे केलेली आहे तुम्ही बघा, ती युती फक्त मुंबईमध्ये केलेली आहे. मुंबईमध्ये भाजपला काहीही झालं तरी एकट्याच्या बळावर आपण मुंबई महापालिकेची सत्ता आणू हे भाजपला बिलकुल वाटत नाही आहे आणि तिथे आपल्याला शिवसेनेची गरज लागणार आहे, कारण मुळामध्ये शिवसेना आणि मुंबई हे एक वेगळं समीकरण आहे. जरी ठाकरे ब्रँड हा मुंबईमध्ये असला तरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे बघणारा देखील एक वर्ग आहे.
त्यामुळे तिथे मात्र भाजपने एकनाथ शिंदेंना बरोबर घेतलेलं आहे. बाकी ठिकाणी तुम्ही ठाण्याचा विचार केलात, नवी मुंबईचा विचार केलात, कल्याण डोंबिवलीचा विचार केलात, या कुठेही भाजपनी एकनाथ शिंदेंबरोबर युती केलेली नाही, तशी ती बाहेरही केली नाही आहे. पिंपरी चिंचवडमध्ये नाही, पुण्यामध्ये नाही, संभाजीनगरमध्ये नाही, या सगळ्या ठिकाणी भाजप स्वतंत्र लढत आहे. पुण्यामध्ये जो भाजपचा अंतर्गत सर्वे आला आणि त्यानंतर हे सगळं गणित बदललं. आता इकडे म्हणजे याचा अर्थ अर्थ आता भाजपच्या विरोधामध्ये एकनाथ एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे, इकडे राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी आहेत. आणि कितीही झालं तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगून ठेवतो, राष्ट्रवादीचा पुण्यावर एक पगडा आहे, प्रभाव आहे. याचं कारण असं आहे की शरद पवारांची राष्ट्रवादीने जे काही सगळे आपली पाळंमुळं पसरली, वाढवली किंवा राष्ट्रवादी वाढली, ही पुण्यातनं वाढलेली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये राष्ट्रवादीचं एक प्राबल्य आहे, ते नाकारून चालणार नाही. दुसरीकडे आपण बघितलं तर महाविकास आघाडीमधनं काँग्रेस आणि ठाकरे गटाची शिवसेना हे एकत्र आलेले आहेत, त्यांच्या जोडीला राज ठाकरे पण आहेत. आत्ता मी काही लोकांशी जेव्हा बोलत होतो तेव्हा मी त्यांना हा प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येत आहेत, याचा काही परिणाम म्हणजे पुण्यामध्ये त्याचा फार काही मोठा परिणाम होईल असं नाही आहे. परंतु एक लक्षात घ्या, हे नोटिसेबल आहे की अनेक लोक असं म्हणालेली आहेत की दोन भाऊ एकत्र येत आहेत ना, ही खरं तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे काही लोकांनी असंही म्हटलं की काही फरक पडत नाहीये, पुण्यामध्ये तरी त्याचा काही फरक पडणार नाही. पण बहुतांश लोकांचा सूर असा होता की या दोघांनी एकत्र येणं हे गरजेचं आहे, कुठेतरी या सगळ्याचा एक मराठी माणूस म्हणून आपल्याला फायदा होणार आहे. म्हणजे त्याही अर्थाने काही थोडा बहुत प्रमाणात का विना हा देखील एक प्रभाव हे दोघं टाकू शकणार आहेत. काँग्रेस ही पुण्यामध्ये पहिल्यांदी पहिल्यापासून तशी मजबूत राहिलेली आहे. मधला काळ दोन हजार चौदा नंतर काँग्रेसचं इथलं जे प्राबल्य आहे ते कमी कमी होत गेलं, त्यातून त्यांचे जे काही महत्त्वाचे नेते होते तेही फुटले. त्यामुळे कमजोर जरी काँग्रेस वाटत असली तरी नगर परिषद, नगरपंचायत याच्या जर का आपण निकाल बघितले तर काँग्रेसनी मोठी मजल मारलेली आहे. त्यामुळे यंदा असं बोललं जात आहे, म्हणजे पत्रकारांमध्ये सुद्धा असं बोललं जात आहे की काँग्रेस यावेळी ठीक आहे, ती काही निवडून म्हणजे बहुमत गाठेल किंवा त्यांची सत्ता येईल असं नाही आहे, पण काँग्रेस चांगल्या चांगले उमेदवार किंवा चांगली संख्या गाठू शकेल अशी एक स्थिती काँग्रेसच्या बाबतीत आहे. त्याला जोड उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आणि मनसेची पण आहे. त्यामुळे मी जे सुरुवातीला तुम्हाला म्हटलं की भाजपला जे वाटतंय की ही पुण्यातली निवडणूक आपल्याला फार सोपी आहे, तर ती सोपी जाणार नाही, भाजपसाठी ही अवघड वाट आहे हे नक्की आहे. आता काही लोकांच्या मनामध्ये दोन एक प्रश्न फार महत्त्वाचा आहे. पूजा मोरे, माझ्या मते पूजा मोरे यांच्या उमेदवारीच्या बाबतीमध्ये नेमकं काय घडलं? आधी भाजपने त्यांना उमेदवारी दिली आणि मग नंतर ती उमेदवारी त्यांना मागे घ्यायला लावली. हे नेमकं प्रकरण काय आहे की जे एक लक्षात घ्या, अशी काही प्रकरणं आहेत की जी भाजपच्या अंगलट येणार आहेत. आता प-, पूजा मोरे आपल्याला माहिती आहे ती मुळामध्ये भाजपच्या विचारसरणीचीच नाही आहे, ती पुरोगामी विचारसरणीची आहे. तिने, तिने म-, मराठा आंदोलनाच्या काळामध्ये आपल्याला ती, त्यांचे व्हिडिओ देखील माहिती आहेत. त्यामुळे, अ, त्याच्यामध्ये त्यांनी, अ, देवेंद्र फडणवीसांवर जोरदार ट-, प्रहार केलेला होता. पेहलगामचा जो हल्ला आहे त्याच्यावर पूजा मोरेंनी प्रचंड मोठी टीका केलेली होती की हे सगळं कसं बनावट प्रकरण आहे. अशा पद्धतीची पूजा मोरे, अ, यांची एक प्रतिमा महाराष्ट्राने बघितलेली आहे आणि त्या भाजपमध्ये येतात आणि त्यांना इथला स्थानिक लेवलचा जो भाजप आहे तो त्यांना तिकीट देतो, पण जो केडर आहे, भाजपाचा केडर जो आहे किंवा भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत हे कसं मान्य करतील? ज्या, अ, पूजा मोरेंनी, अ, देवेंद्र फडणवीसांवर टीका केलेली आहे, ज्यांनी पहलगामवर टीका केलेली आहे, म्हणजे अप्रत्यक्षरित्या मोदींवर टीका केलेली आहे, ती भाजपला सहन होणारी नव्हती आणि म्हणून मग त्यांना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावलेला आहे. अशी एक पूजा मोरेंच्या बाबतीतली स्थिती ही आपल्याला बघायला मिळते. आणि दुसऱ्या गोष्टीची एक चर्चा भाजपच्या निगेटिव्हमध्ये गेली आहे, ती म्हणजे पुण्यामधनं दोन बिनविरोध, अ, अ, उमेदवार हे निवडून आलेले आहेत. त्याच्यामध्ये एक श्रीकांत जगताप आणि दुसरे आहेत माझ्यामध्ये, अ, मंजुषा नागपुरे. या दोन्ही उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. पण जरी ते बिनविरोध निवडून आलेले असले तरी लोकांच्या मनामध्ये ही भावना आहे की अरे एक तर आज दहा वर्षांनी सतरा नंतर आज सव्वीस मध्ये निवडणुका होत आहेत, आठ ते नऊ वर्षानंतर मतदानाचा हक्क बजावण्याची आमची संधी असताना ही संधी सुद्धा आज भाजपने आमच्याकडनं हिरावून घेतली आहे. ही या मतदारसंघातल्या लोकांची एक भावना आहे की जी थोडीशी भा-, भाजपच्या बाबतीमध्ये प्रतिकूल जाताना आपल्याला बघायला मिळते. आता ते दोघं बिनविरोध निवडून येण्यामागची जी कारणं आहेत ती खूप वेगळी आहेत. मुळामध्ये भाजपचा जो मतदार आहे, जो पूर्वी या पेठांमधनं होता किंवा गावा म्हणजे जे काही आपण म्हणतो पुण्यातलं गाव, त्या गावांमधनं हा पसरलेला होता, तो नंतरच्या काळामध्ये कोथरूडमध्ये जास्त प्रमाणामध्ये गेला, काही सिंहगड रोडच्या प्रमाणा ठिकाणी तो ब-, ब-, मतदार गेला. तो जो विभागलेला मतदार जो आहे तो जो सिंहगड रोडवरचा आहे, हे श्रीकांत जगताप आणि मंजुषा नागपुरे या सिंहगड रोड प्रभागातनं येतात. त्यामुळे तिथला जो भाजपाचा मतदार आहे त्या तो मतदार आपसुकच या दोघांना मतदान करणार आहे आणि त्यामुळे मग त्यांच्या समोरचे जे उमेदवार होते त्यांनी हा विचार केलेला आहे. एक तर मुळामध्ये आपल्याकडे वेळ कमी आहे, अ, प्रचार करायला, दुसरा आत्ता हा सगळा पै-, पैसा खर्च करून हा वेस्ट ऑफ मनीच होणार आहे आणि ह्या सगळ्या विचारातनं या उमेदवारांनी सुद्धा ही उमेदवारी मागं घेतलेली आहे. अर्थात ही अत्यंत चुकीची आणि, अ, वाईट गोष्ट आहे की एखाद्याला बिनविरोध निवडून देणं, एखाद्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये ही गोष्ट वेगळी असते, परंतु जेव्हा अशा प-, पद्धतीने निवडणुका होतात तेव्हा ही गोष्ट अत्यंत वाईट ठरते की ज्याची चर्चा ही पुणेकरांमध्ये झालेली आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदा जे म्हटलं की पुण्यातली निवडणूक, महापालिकेची निवडणूक ही भाजपसाठी जेवढी सुखकर वाट वाटतीये तेवढी ती राहिलेली नाही. जसे जसे आणखीन प्रचार आता होत जाईल, अजित पवार तर, अ, भाजपवर आता सडकून टीका करतायत आणि ती टीका करताना ते कोणताही मुलाहिजा बाळगत नाहीयेत. आपण बघितलं पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी, अ, काय पद्धतीची टीका केलेली आहे.
आज देखील त्यांनी पुण्यामध्ये टीका केलेली आहे. त्यामुळे हा हल्ला वाढत जाणार आहे. तिकडनं महाविकास आघाडीचा देखील हल्ला वाढत जाणार आहे. जसे जसे दिवस वाढ कमी होत जातील आणि प्रचाराची रणधुमाळी वाढत जाईल आणि विरोधी पक्षांकडनं जेवढा जास्त प्रचार होईल तेवढी भाजपची वाट ही आणखीन बिकट होणार आहे. त्यामुळे जितकं सोपं यश भाजपला वाटत असेल तितकं यश या महापालिकेमध्ये भाजपला मिळणार नाही, हे मात्र तितकं सत्य आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या देखील जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला नक्की विसरू नका. धन्यवाद.